कर्नाळ पद्माळे 2 कोटी 2 लाख मुख्यमंत्री ग्रामसडक मधून मंजूर असलेल्या रस्त्याचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते शुभारंभ. पद्माळे कर्नाळ हा रस्ता 2 कोटी 2 लाख इतक्या निधीचा मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत मंजूर करण्यात आला आहे. याचे भूमिपूजन दोन्ही गावामध्ये कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते 18 सप्टेंबर रोजी पार पडला. यावेळी पद्माळे गावचे सरपंच एकनाथ कोळी, ग्रामपंचायत सदस्य मिलिंद पाटील, अभिजित जगदाळे, विलास पाटील, बंडू गुरव, माजी सरपंच सचिन जगदाळे, ग्रामसेवक आदी मान्यवर नागरिक तसेच कार्यकर्ते नागरिक उपस्थित होते. याचबरोबर कर्नाळ गावातील सरपंच संध्याताई कांबळे, केशव पाटील, ठेकेदार गुंजाटे, मुख्यमंत्री सडक योजनेचे अधिकारी वाघमोडे व डोंगरे आदी ग्रामस्थ पदाधिकारी उपस्थित होते. दोन्ही गावातील जोडणारा शेती रस्ता असल्या कारणामुळे शेतकरी नागरिकांना दळणवळणासाठी हा रस्ता सोयीचा होणार आहे. हा रस्ता केल्याबद्दल पद्माळे व कर्नाळ गावातील नागरिकांनी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचे आभार मानून नागरी सत्कार केला.